राधानगरीच्या पर्यटन वाढीसाठी तसंच शेती आणि उद्योगाच्या विकासासाठी मतदार आपल्या पाठीशी आहेत. राधानगरीकरांचं आणि आमचं नातं घट्ट असून जिल्ह्यातील आपलं पहिलं संपर्क कार्यालय राधानगरीतच सुरू करणार असल्याचं प्रतिपादन श्रीमंत शाहू महाराज यांनी केलं. फेजिवडे इथं कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील फेजिवडे इथं श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी माजी सरपंच बशीर राऊत यांनी मेळाव्याचा हेतू स्पष्ट केला. यावेळी श्रीमंत शाहू महाराजांनी मनोगताद्वारे राधानगरी प्रती असलेला संबंध स्पष्ट केला. आमच्या वंशजांचं राधानगरी तालुक्यातील जनतेशी अतूट नातं आहे. राजेंनी त्यांच्या काळात केलेल्या कामगिरीमुळे सर्वसामान्य माणसांच्या मनात राजर्षी शाहू महाराजांबद्दल आदराचं स्थान आहे. त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आपण वाटचाल करत असून राधानगरी तालुक्यातून मला वाढता पाठिंबा मिळतोय. कष्टकरी शेतकरी जनतेचं हित लक्षात घेऊन जिल्ह्यातील विकास कामांवर अधिक लक्ष केंद्रित करणार असल्याचं शाहू महाराजांनी सांगितलं. तर शाहू महाराजांचं फेजिवडे गावावर मनस्वी प्रेम असून आजवर शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, वाड्या वस्त्यावरील कुटुंबांना मदत, पूरग्रस्तांना मदत असे अनेक उपक्रम राबवले आहेत, असं गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे म्हणाले. दरम्यान शाहू महाराज आणि राधानगरीचं नातं अखंड असून सर्व समाजातील घटकांनी पक्ष, गट, तट बाजूला ठेवून तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन शाहू महाराजांना लोकसभेत पाठवूया, असं आवाहन जिल्हा बँकेचे संचालक AY Patil यांनी केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शिवानंद माळी, जनता दलाचे अध्यक्ष वसंतराव पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. या मेळाव्याला जिल्हा महिला अध्यक्षा सुप्रिया साळोखे, PD Dhundre, Sudhakar Salokhe, Ramesh Patil, Dadaso Sangavkar, Vasantrao Patil, Sanjay Malkar, Chandrakant Chougale, Uttam Patil, Suresh Chougale, sarpanch Pratibha Kasar, माजी सरपंच फारुख नावळेकर, बशीर राऊत, इक्बाल कलोट, गौस तांबोळी, शब्बीर आंबर्डेकर यांच्यासह विविध मान्यवर आणि महिला उपस्थित होत्या.